नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. रायगडमध्ये एकही पाकिस्तानी नागरिक नाही. काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवादी हल्ला केला. यामध्ये निष्पाप पर्यटकांचे बळी गेले. यानंतर केंद्र शासनाने आपल्या देशातील पाकिस्तानी नागरिकांना परत जाण्याचे आदेश दिले होते. त्यावेळी रायगड पोलिसांनी या आदेशाचे पालन करताना पाकिस्तानी नागरिक शोध मोहीम सुरू केली. मात्र रायगडमध्ये एकही पाकिस्तानी नागरिक नसल्याचे रायगड पोलीस विभागाकडून स्पष्ट करून गृह विभागाला कळविण्यात आले आहे. एकंदरीत विचार करता रायगडमध्ये पाकिस्तानी नागरिकांना थारा नाही हेच यावरून सिद्ध होते. तर अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.